आनंदाचा भैरवनाथाचे. चला लावा सुरुवात. बोल सदानंदाचा
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्ते. वाव, मी सुरेखा. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी निघालेली आहे मुंबईला. मुलाने मला पुण्यापर्यंत सोडवलं, मनपा स्टेशनपर्यंत, आणि तिथून पुढे मग मी शिवशाही बसने मुंबईपर्यंतचा प्रवास केला. आणि रस्त्याने सुट्टीचा दुपारचा दिवस असल्यामुळे एवढी काही गर्दी नव्हती, त्यामुळे ट्रॅफिक नसल्यामुळे प्रवास खूप छान झाला.
नमस्ते. आज मी आली आहे मुंबईला माझ्या भावाच्या घरी. तर माझा भाऊ आता नाही आहे. तर हे हा आहे माझा मोठा भाऊ. आणि नुकतंच भावाच्या मुलांनी एक नवीन घर घेतलेलं आहे आणि मुंबईला ते घर आहे आणि त्या घराची पूजा आणि वास्तुशांती आहे. तर त्या निमित्ताने मी आज घरी आलेली आहे. तर नेमकं आज चंपाषष्ठी पण आहे, रविवार पण आहे. तर घरात पूजाही झालेली आहे सत्यनारायणाची आणि सगळेच माहेरची माणसं इथे पूजेसाठी जमा झालेली आहेत. आणि चंपाषष्ठी म्हणून खंडोबाची तळी भरण्याचं सुद्धा काम सुरू आहे. तर ते आपल्याला बघायला मिळणार आहे की तळी ही कशी भरतात खंडोबाची. तर आमच्याकडे ही अशी पद्धत असते तळी भरण्याची.
बोल सदानंदाचा कवट्याच्या माझे चांग भले चांग भले चांग भले. उदे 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 उदे. नमस्कार.
हा, आणि हे सुद्धा तळी भरतायत.
हे आमचे खंडोबाच्या तळीचे सर्व साहित्य आहे आणि या ठिकाणी तळी भरण्याचा कार्यक्रम आम्ही आता करतोय.
हा.
चला लावा सुरुवात. बोल सदानंदाचा कवट्याच्या माय चांग भले भैरवनाथचे उदे उदे.
साकूरच्या विरोधाचा
चांग.
कवट्याच्या अमायुक्ता.
नाही, ते नाही, ते खाली असतं. चला चला.
ए, मी आता
मग मला चालू नव्हता काय?
चालू झालं.
हे
ऐका ना, ऐका ना, आता व्हिडिओ पुन्हा चालू झालेला आहे. आता उरलेले पाच जण, फॅमिली बरीच मोठी आहे आमची, त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस पाच पाच जण बसणार आहेत. तर आता तुझी ओळख सांग बरं.
मी राहुल उंडे.
हम्म.
तर मी यांचा सुपुत्र आहे.
भावाचा मुलगा आहे हा. आणि संदीप.
माझं नाव दीपक उंडे.
दीपक.
आज या ठिकाणी आम्ही सगळे उंडे परिवारातले कुटुंब भाऊ सगळे आम्ही एका ठिकाणी जमलेलो आहे कामोठे या ठिकाणी. तर तळी भरायचा कार्यक्रम चालू आहे, बघू शकता.
चला सदानंदाचा.
भैरवनाथाचे
चांगले चांगले.
उदय
उदय उदय.
यमाई माते की
जय.
काय चाललं जरा हे तिकडे
टोपी डाव खाली कोणती तरी.
बसून गेला मामी बिमीला उभे काय करता तुम्ही?
काय म्हणतात? चला चला चला.
अच्छा, अं, ताटाखाली अं, टोपी लावायची असते नाही का?
हा, म्हणजे ताट सर खाली ठेवायचं नसतं.
मोठी नाही आली का?
तरी हा हा
चला.
चला परत सगळ्यांना गेला
बरं,
वाटा लाव, वाटा लाव, वाटा लाव.
भंडार लावा सगळ्यांना.
नीट लाव रे, सत्यमला नीट लाव.
सत्यमला जरा व्यवस्थित लावा.
सत्यच्या दाताला लावा.
नीट. अजून बोला.
चला.
सदानंदाचा येळकोट येळकोट, भैरवनाथाचे चांग भले चांग भले, यमाई माते की जय.
भैरवनाथ
चला घ्या.
हे यायला क्षमा नाही दिसला.
काही प्रॉब्लेम नाही करू. हा हा पण माझा भाऊच आहे, संतोष उंडे, हा पोलीस आहे.
नमस्कार.
आणि
आम्ही खंडोबाच्या यात्रेला ज्यावेळेस ज्यावेळेस जायचो त्यावेळेस दिवसभर खंडोबाच्या पायऱ्यांवर खोबरे गोळा करायचो आणि खिसे पिवळे होईपर्यंत खोबरं खिशात घालून दिवसभर हे खोबरं आम्ही खात असायचो.
हा
भाकरीचा विषयच नसायचा त्या दिवशी, त्या दिवशी खोबऱ्यावर पोट भरायचं. असा आमचा प्रवास यात्रेच्या निमित्ताने असायचा.
हा आणि किती खोबरं गोळा करून आणायचे. जत्रेला जायचे, जत्रेला खंडोबाच्या, खास खोबरं गोळा करण्यासाठी.
वर्षभर पुरायचं घरी, घरी वर्षभर पुरायचं.
काय काय आता सांग, आता सांग, हे लहानपणी काय काय उद्योग करायचे, आता आता सांग.
आम्ही खंडोबाला एवढं खोबरं गोळा करायचो, आम्हाला घरी वर्षभर पुरायचं.
हा
कारण आम्ही कंटिन्यू दोन दिवस आम्ही तिथेच असायचो, दिवस आणि रात्र.
अच्छा,
आणि फक्त या- यात्रेमध्ये बाकीचं खायलाच नाही, फक्त खोबऱ्यावर राहायचो.
<laughs> दोन दिवस जत्रा चा- चालायची ना, एक अ, ताजी आणि एक शिळी अशी दोन दिवस ही पोरं खोबरं गोळा करून आणायचे, त्याच्यातच आमटी घरची व्हायची नाही का?
हो, वर्षभर.
आता आता नामदेवच्या नामदेवच्या लहानपणीच्या आठवणी तुमच्या काय परत?
फक्त मी एवढंच बोलू शकतो, सदानंदाचा येळकोट.
बरं, आता कोणी कोणी खोबरं खिशात घातलंय? खोबरं किती जणांनी खिशात भरलंय लहानपणी, लहानपणासारखं?
सांगा, बोला बोला.
नाही, आता आता नाही कोणाला सवय ती
तू आहे ना?
आहे ना.
हो, यांचा इंटरव्ह्यू घ्या.
ये तुम्ही तिकडे ये ना तिकडे.
हा,
हो, आत्या. आत्या, नॅचरल इंटरव्ह्यू घ्या.
मला संतोषने बोलवलंय त्यांच्या घरी. वहिनींचे इंटरव्ह्यू घेणार आहे ना, वहिनींचे घ्यायचे.
एखादी उभी राहिली इंटरव्ह्यू साठी.
घ्या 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 घ्या.
आता ही संतोष ये बरं तू. आता ही आमची एक वहिनी आहे, पूनम वहिनी.
पूनम नाही, कल्पना.
हा, कल्पना, कल्पना वहिनी, सॉरी. आणि हो, तुलाही
इकडे फिरवायचं का?
अरे तिची अशी सोय ना तर.
दाखवते ना.
टोपीवर येत नाही.
एकट्या वहिनीने कॅमेरा व्यापलाय, त्याला मी काय करू? बरं, हा संतोष भाऊ आहे, हा पोलीस आहे आणि हे मिसेस कल्पना वहिनी. बर, बरं, कल्पना वहिनी, थोडंसं कसं वाटलं आजचा कार्यक्रम? हा चांगला होता ना?
छान होता खूप.
आणि तुम्ही सगळे
अरे जरा दोन मिनिटं इंटरव्ह्यू चालू.
तुम्ही सगळे आल्यामुळे कार्यक्रम छान झाला की नाही?
हो, खूप छान.
छान वाटलं, सगळे भेटले.
टाळ्या.
हे हा हा विनोदी आहे आणि त्यातल्या त्यात हा हा काही साधा सुद्धा माणूस नाही. हा कला हा टीव्ही ऍक्टर आहे.
विनोदाचा बादशाह.
हा बऱ्याचशा मालिकांमध्ये याने काम केलंय. हा चेहरा तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखा वाटत असेल, नीट बघा.
नक्की नीट बघा म्हणा.
हा याने ना साऊथ इंडियन सिनेमांमध्ये काम केलेलं आहे. आणि आता अजून एकाची ओळख, हा आहे आपला दीपक.
हिची ओळख हिची ओळख नाही का? दीपक भाई, कोमल कोमल दिदी उभी राहील.
हा भावा भावाचा मुलगा आहे. दीपक, तुला आज आज कसं वाटतंय? आज आपण सगळे भेटलो, कसं वाटलं?
खूप छान वाजतंय, वाटतंय, मस्त मजा येते. माझे आई वडील आहे.
हा
तर आम्ही या ठिकाणी आलो आणि बऱ्याच दिवसानंतर आत्यांना भेटलो.
हा
खूप चांगलं वाटतंय. सगळे एकत्र कुटुंब आल्यानंतर खूप भारी वाटतं. आणि माझी मिसेस
ही सुनबाई आहे आमची, आ, दीपकची बायको. खूप गोड आहे, छान आहे, शांत आहे रे खूप.
खूप शांत आहे.
हो ना?
घरी गेल्या इथं इथं शांत आहे, घरी गेल्यावरती नाही.
शांतच नाही, निवांत आहे.
मग ती आम्हाला दाखवते मी खूप शांत आहे, मग त्याच्यामुळे आम्ही तिला काय निवांत आहे.
इथं कार्यक्रम आहे म्हणून शांत आहे ना, ते लय निवांत आहे.
सगळ्यांचं असंच आहे. चालूच नव्हता.
बाळा जाऊ.
इथे ओटी भरायचं काम चाललेलं आहे, ओटी चाललेली आहे भरायचं काम.
थांबा एक मिनिट.
तुला भर, तू भर ना मोठी. तुम्ही भर मोठी. ऐका ना आत्या, ब्लॉग घेताय
आलंय, हा चालू आहे. काय म्हणतो?
त्याला बोलायचं.
ओके, इथं होऊ दे.
मला बोल, त्याला बोलायचंय, त्याची इंटरव्ह्यू सदानंदाचा येळकोट येळकोट, सदानंदाचा येळकोट.
छान ओटी भरण्याचा कार्यक्रम झालेला आहे इथे. भावाची सून आहे ही, ही आमच्या भावाची सून आहे. हा, आणि वैशाली, ते श- काय काहीचं नाव सांगितलं होतं माझ्या लक्षातून गेलं.
दे दे दे. वैशाली.
वैशाली.
हा वैशाली, तुम्हाला हे राहिलं पुन्हा एकदा. ही आमची घरातली सगळ्यात मोठी सूनबाई.
हा, नाचून वैशाली भाऊसाहेब उंडे.
तुझं नाव? हा वैशाली. ही उंचीने पण मोठी आणि मानाने पण मोठी सूनबाई आहे, सगळ्यात छान आहे.
अच्छा, याची इंटरव्ह्यू.
आता याचा हा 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 माझा, अच्छा मी आजी ना रे तुझी
बोल सदानंदाचा येळकोट.
हो.
आजी ना.
सदानंदाचं
मी सत्यम भाऊसाहेब उंडे.
नातू आहे हा. बरं, छान.
सदानंदाचं
कितवीत आहेस तू?
मी दुसरी गंगा.
दुसरीत आहेस. तुझ्या शाळेचं नाव काय?
चांगू काना ठाकूर विद्यालय, नवीन पनवेल.
तुम्हाला समजलं असेल तर कमेंटमध्ये याच्या शाळेचं नाव आम्हाला सांगा, हो की नाही?
सदानंदाचं.
आणि त्यांना सांग, मी जर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंटमध्ये मला सबस्क्राईब करा, सांग. <laughs>
चला आता.